सीमाताई सुरोशे यांनी घेतली खासदारांची भेट, सामाजिक विषयावर झाली चर्चा. यवतमाळ Washim लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय khasdar sanjaydeshmukh यांच्या दिग्रस येथील निवासस्थानी समाजसेविका सीमाताई राजेश सुरोशे व त्यांचे कार्यकर्ते khasdar sanjaydeshmukh यांना छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा भेट देऊन अनेक सामाजिक विषयावर चर्चा केली. सामाजिक काम करत असताना कोणत्या समस्या कठीण असते यावर सुद्धा चर्चा करण्यात आली. सीमाताई राजेश सुरोशे मागील अनेक वर्षापासून सामाजिक भावनेतून नेहमी काम करत असल्याने त्यांना दारिद्र्य रेषेखाली जीवन जगत असलेल्या नागरिकांच्या अडचणीची जाणीव आहे. सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या समाजसेविका सीमाताई सुरोशे हे परिसरात अग्रेसर आहेत. सदर ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे वाहतूक सेनेचे Washim जिल्हाध्यक्ष मोहम्मद सलीम तेली उपस्थित होते. तसेच मोहम्मद सलीम तेली यांची अध्यक्षपदी पुन्हा नियुक्ती झाली असल्याची माहिती सीमाताई सुरोशे यांना प्राप्त झाल्याबरोबर मोहम्मद सलीम तेली यांचे पुष्पगुच्छ देऊन सीमाताई सुरोशे यांनी सत्कार केले व शुभेच्छा दिल्या. यावेळी सामाजिक कार्यकर्ते राजीव शेख, अश्विनी राम अवताडे, सविता वडेवार, अलका गाडवे यांच्यासह अनेक नागरिक उपस्थित होते.